होत मस्त गणरायाचं नाव घेतल्यानं घेतल्याश्वर आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असले या जाहीर सभेला आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय भरशेट गोवाले साहेब व्यासपीठावरती उपस्थित असले आमचे प्रभाव क्रमांक एक चे नाना जोशी असतील सिद्धेश मोरे असतील मयूर रलाडे असतील आमचे पिंट्या शिंदे असतील सचिन शिंदे असतील आणि चार नंबरमधील आमचे रमेश काका पवार असतील अमर काका शेडगे असतील अशोक पार्टे असतील महेंद्र खोरोशे असतील समीर कविस्कर असतील प्रथमेश शेडगे असतील बाबा शेडगे असतील कारण की मुद्दामच मी ह्या लोकांची नावं घेतली कारण की रात्रंदिवस प्रचाराला फिरणारी सर्व मंडळी आहेत आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते महिला आघाडी आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधून बहिणीनो मातानो तरुण सहकारी वडीलधारी मंडे मी फार का वेळ घेणार नाही कारण की आपल्याला आमदार साहेबांचं मंत्री साहेबांचं या ठिकाणी भाषण ऐकायचं आहे मी आपल्याला काही ठळक मुद्देच या ठिकाणी सांगणार की आता सर्वप्रथम आपण सुरुवात करू एक नंबर वार्डचे आमचे नंदादाई असल आपल्याला विनंती करतो की आपण उभा राहू आमच्या सांगवी वेण्यास या दोघांनी उभे राहू हे दोघंही धनुष्यमानासाठी या ठिकाणी उभे आहेत शिवसेना पक्षाकडून आमचा चार नंबर प्रवागसाठी आमचा भूषण शेलार आहे आमचा युवक आहे आणि तरुण चेहरा आम्ही दिलेला आहे आमच्या पविष्कर काकी आहेत त्या पण पहिल्यांदा या ठिकाणी निवडणुकीला समोर जात आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी ज्यांची आपण अतरतेने या ठिकाणी वाट पाहतो आहे असे आपले पविष्कर साहेब खर तर दोन हजार सोळाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली आता किती लोक मोबाईल वापरतात त्यांनी जरा हात वर करा फक्त पाठच्या बस बाकी मधले लोक मोबाईल वापरत नाही वाटत बरं आता आपल्याकरता मी एक सुविधा आणलेली आहे दोन हजार सोळा महानगरपालिका आणि नगराध्यक्ष सो स्ने दिदी जगताप त्यांच्या माध्यमातून झालेला महाडा फ्री वायफाय वापरताय का नाही तुम्ही याच ठिकाणी सुरुवात झाली होती मला वाटतय त्यानंतर आई कोट्या आई कोटेश्वरीची कमानी ती आपण पाहिलीत का नाही ती भरत माध्यमातून झाली आहे त्यांच्या माध्यमातनं नाही एवढं लक्षात त्यानंतर घनकचरा मुक्त महाडशर हे आपण पाहिलंय का नाही नाना नानी पार्क हे आपण पाहिलंय का नाही मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं होती आणि आजही तेच सांगतोय की भरत शेठच्या हातामध्ये फक्त पाच वर्ष ही महाड शहराची सत्ता तुम्ही द्या या पाच वर्षाच्या का कारकिर्दीमध्ये तुम्हाला नाही आम्ही काय आक्रमक करून दाखवला तर तुम्ही आम्हाला दोघांना विचारा म्हणजे एक विजन घेऊन आम्ही पुढे चाललेलो एक विजन या शहराकरता घेऊन चाललेलो की इथल्या माझ्या नागरिकांचा असणारा प्रश्न आता इथं आम्ही बघलो तरी आम्हाला ड्रेनेजचा वास येतोय या आमच्या ढालगंडीला बघावं वास येतोय का जिथला उमेदवार उभा आहे त्याच्या मांडल्या गावात जा तिथं वास येतोय का बघा ना आमच्या शेजारी चांबरखेड गाव आहे तिथं जा तिथं वास येतोय का बघा मग महाड शहराचं नियोजन यांनी केलं काय आणि जे कविस्कर साहेब आपल्या विरोधात या ठिकाणी उभे आहेत ते सांगतायत की मला शहराकरता पाण्याची व्यवस्था करायची आहे मला शहराला साफसफाई करायची आहे मला शहराला अंतर्गत रस्ते करायचे आहे मला शहराला पाण्याची योजना आणायची आहे मग पंचवीस वर्ष काय गोटे खेळत होते का काय म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे ठेवून बाजूला आहे आणि भरत शेठच्या नेतृत्वाखाली ही महानगरपालिका नगरपालिका तुम्हाला एकदा द्यावी लागणार आहे मंडळी पंचवीस वर्षाचा काळ किती जर का आपण आठवला की आदरणीय कैलासवासी प्रभाकरजी मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला महानगरपालिका आपण सत्तेत आणलं होतो आणि आज तो योग या ठिकाणी जुळून आले आहे आणि ही सोन्याची संधी आहे आत्ता जर का ही सोन्याची संधी आपण जर का हातात न तर उद्याच्या भविष्यामध्ये जसा आखा रायगड जिल्हा वरबडला आहे तसं ही महानगरपालिका पण सुतारवाडी वरबडल्याशिवाय राहणार नाही याचा आत्मविश्वास आणि तुम्ही विचार करा की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला शिवनारी निवासस्थान जवळ आहे का सुतरवाडी जवळ आहे आणि म्हणून या माझ्या महाडच्या जनतेने ठरवायचं आज माझे असंख्य व्यापारी वर्ग असतील माझे पत्रकार मित्र असतील माझ्या छोटे छोटे व्यवसाय करणारे लोक असतील त्यांना विचारा दोन हजार एकोणीसच्या दोन हजार एकवीसच्या वेळेला या महाडसाठी महाड शहरसाठी कोण उभं राहिलं तर भरत शेठ आणि एकनाथ शिंदेसाहेब उभे राहिले आम्ही डोपरभर चिखलामध्ये या ठिकाणी गाळ साफ करतो आम्ही लोकांना धीर देत होतो त्यावेळेला हे लोक कुठे होते हो। फक्त शायनिंग करायला आले दाखवलं पाण्याच्या बाटल्या वाटल्या बिस्किटच्या पुढे वाटले ह्याच्या पलीकडे काय नाही तर लोकांना धान्याच्या किटापासून अगदी कपड्यांची व्यवस्था त्यावेळेला भरतशेठच्या माध्यमातून आदरणीय अशी एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी मंडळी आम्ही काय केलं आम्हाला घडदार नाही आम्हाला काय सुखी संसार नाही परंतु या शहराला आम्हाला काहीतरी देणं करी आम्ही लागतो कारण मागच्या भरत शेठच्या चारी निवडणुकीला भरत शेटना प्रचंड मताधिक्याचा लीड या महाड शहरवासियांनी दिल्या त्या मी कधी विसरू शकतो आता मत झाल्या भावना आता एकमत ह्याला द्या एकमत त्याला द्या एकमत अमकेला एक द्या एकमत टमकेला द्या हे आपल्याला बघायचं नाही एकमत फक्त आणि फक्त धनुष्य बाणालाच द्यायचं आहे आज मी आपल्याला सांगतो पाच विरुद्ध एकटी भरत शेट्टी लढाई आहे ज्या वेळेला पाच विरुद्ध भरतशेडी लढाई होणार आहे त्यावेळेला हा माणूस ज्या वेळेला एकटा चालतो त्यावेळेला त्याच्या सोबत आम्ही जे काय चालणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आहोत ते तुमच्याकडचा या ठिकाणी एकटे लढतोय कारण एकटा चालणाऱ्याला विजन आणि विजन असतं आणि पाच जण चालणारा फक्त भ्रष्टाचार करायचा असतो हे सर्वांनी लक्षात ठेव आज मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही नगरपालिका दिली असती ते कदाचित कोटेश्वरी आईचा आशीर्वाद असाल मर्याईचा आशीर्वाद असेल गणरायाचा आशीर्वाद असल की नशिबानी शिंदे साहेबांना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री केले आणि त्या सत्तेमध्ये भरत शेठने अडीच वर्ष या महाडचा कायापालट करून दाखवला नाहीतर साडेतीनशे कोटी पण आले नसते याचा जा तुम्ही जरा विचार करा उद्या भविष्यामध्ये नगरविकास मंत्री आपले आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आपले आहेत आण आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे भरत शेठ आपले आहेत म्हणून नगरविकास खात्याचे मंत्री आदरणीय शिंदेसाहेब पाटील तिथे सह्या द्यायला तयार आहेत फक्त तुम्ही लोकांनी जनतेने एकदा सत्ताच आपल्या हातामध्ये द्यायची मंडळी ज्या वेळेला आपण बघितलं की दोन हजार एकवीसला ज्या वेळेला महापूर आला त्यावेळेला महापूर आल्याच्या नंतर काय परिस्थिती आपल्या सर्वांची झाली आमच्या प्रभात कॉलनीच्या कार्यालयामध्ये पण एक एक माल एक एक माळ्यापर्यंत पाणी होतं इथेही सर्वीकडं पाणी होतं आणि तुमच्या कुठल्याही प्रसंगाला जर भरत शेठ विकास गोगोले किंवा सुषमा गोगोले जर का उभे नसेल राहिली तर तुम्ही एखादी पण आम्हाला सांगा दहा मीट दहा किलोमीटरच्या अंतरावर राहून पण लोकांची सेवा या ठिकाणी करतो आज साधना आज इथं शहरामध्ये उतरलेली आहे तिच्या माध्यमातून आज चांगली महिलांची फळी या ठिकाणी तयार झाली आहे चांगलं काम या ठिकाणी करतायत सर्व महिला मंडळांचं मी तेवढा आभार मानतो की आम्ही खानदानी राजकारण करायला इथं नाही तर लोकांची सेवा करण्याकरता या ठिकाणी बसतो मंडळी उद्याच्या भविष्यामध्ये आज ही येणारी संधी आहे या संधीचं आपल्याला सोनं या ठिकाणी करायचं आहे कविस्कर साहेबांवरती प्रसंग ज्या वेळेला आला एक चार पाच वर्षापूर्वी ते एकदम प्रचंड आजारी होते त्यावेळेला काही जणांनी देव पाण्यात बुडून ठेवले की आता आपली विकेट जाते है का काय परंतु ईश्वरांना माहिती आहे की ह्या माणसाकडून अजून मला पवित्र काम या ठिकाणी करून घ्यायचं आहे आणि ती संधी आपल्याला ईश्वरांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि कविस्कर साहेब त्या संधीचं सोनं करून द्यायची जबाबदारी ही तुमची असणार आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली उभे असणारे सर्व नेमसेवक तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करतील आणि तुम्हाला लागणारी सर्व मदत ही भरत शेठच्या माध्यमातून आम्ही द्यायची जबाबदारी आज या ठिकाणी घेतो म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून ते आज काम करतायत आज दोघांनी सहा सहा वेळा त्यांना निवडून दिलं एक दांडगा अनुभव एक चांगला अनुभव आणि एक चांगला व्यक्ती की प्रत्येकाच्या मनामध्ये जर का कोणी गेला समोरून तरी विचारलं कोण गेलं तरी सांगतात सुनील शेठ कविस्कर या ठिकाणी गेले सुनील कविस्करांनी आम्हाला सकाळीच फोन केला सहा वाजता सात वाजता अशी त्यांची कामाची या ठिकाणी पद्धत असणार आहे म्हणजे एक विजन त्यांच्यामध्ये आज त्यांनी सांगितलं डुकोर आठवं मोहीम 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 आपण या ठिकाणी करतोय उद्या भविष्यामध्ये कुत्रे आठवत मोहीम या ठिकाणी करणार आहेत काही जण कुत्रे प्रेमी आहेत मी देखील कुत्रा प्रेमी आहे परंतु त्याने असं सांगितलं की कुत्र्यांना मारून टाकणार त्या कुत्र्यांची कुठंतरी चांगली व्यवस्था करणार आणि नागरिकांना त्यांचा जो काय प्रचंड त्रास होतोय एखादा समोर आला की आपला अपघात या ठिकाणी होतोय आणि अपघात झाल्याच्या नंतर तिथला व्यक्ती आपला या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू होतोय ह्याच्याकरता त्यांनी विजन या ठिकाणी सुचवलं आणि मला आठवत आहे की दोन हजार सोळा साली ज्या वेळेला कविस्कर साहेब नगरसेवक पदासाठी उभे होते त्यावेळेला मला वाटलं की कदाचित कविस्कर साहेब राजकारणाचा वारसा कदाचित तुमच्या मिसेसला मिळत पण त्यावेळेला तिकीट तिकडे दिलं गेलं आणि तीही संधी आपल्याकडून या ठिकाणी हुकली परंतु आपण आभार मानले पाहिजेत नितीन शेठ पावले यांचं त्यांनी अभिमानाने भरत शेठला सांगितलं की भरत शेठ जर का कविस्कर साहेबांची इच्छा अजून पाच वर्ष शहरासाठी काम करायचं तर हा नितीन पावले तुमच्यासाठी दहा पावलं माग यायला तयार आहे अशा पद्धतीचा कार्यकर्ता या ठिकाणी आम्हाला दिला आज आमचा पिंट्या शिंदे इथं उभा आहे त्याला पक्षात घेताना मी सांगितलं होतं की तुला या ठिकाणी तिकीट द्यायचं आहे तुला त्याची निवडणूक लढायची आहे परंतु ज्या वेळेला पक्षावरती प्रसंग आला आणि नवीन आलेला पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता स्वतःहून बोलला की विकास शेठ तुमच्यासाठी आणि भरत शेठसाठी मी देखील दहा पावलं थांबायला तयार आहे आणि म्हणून मी त्या कार्यकर्त्याला सांगितलं की तुझ्यावरती पण अन्याय होऊन देणार नाही तुलाही आम्ही नगरसेवक करू अशा प्रकारचा शब्द त्याला भरत शेठच्या माध्यमातून आम्ही दिले मंडळी आम्ही जे बोलतो तेच करतो आम्ही खोटं काय बोलणार नाही आणि आम्हाला खोटं बोलून देखील कुठं जायचं नाही आम्हाला उद्या माहिती आहे आम्ही मी माझी मम्मी शेड असेल आम्ही सगळेच आम्ही जनतेतले काम करणारे कार्यकर्ते आज ग्रामीण भागामध्ये भरत शेडवरती प्रचंड विश्वास आहे ग्रामीण भागातल्या लोकांना माहिती आहे आजूबाजूच्या जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायती ह्या कुणाच्या आहेत तर भरत शेठच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतात आणि भरत शेठच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सर्व परिसरमध्ये जवळपास साडेतीन हजार कोटीचा निधी मागच्या पाच वर्षामध्ये भरत शेट्टी या आपल्या विधानसभा मतदारसंघाला आणला मग शहराचा सुजलाम सुफलाम करायला आम्हाला किती टाईम लागणार आहे फक्त माझी आपला सर्वांना विनंती असणार आहे की येणाऱ्या दोन तारखेला फक्त आणि फक्त एकच ठोक्या हो धनुष्यबाण हात वर करून बोलायचं आहे आपली निशानी आपली निशानी जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम